करतो.
हा, बरोबर आहे तुझा, खरं आहे. पण केशव.
हा, बोल भाऊ.
एक गोष्ट. हॅलो.
हॅलो.
आता कोणी जात ना, ते केशावरला ना, जरा.
हा. हा. हो, हो, हो.
हा.
हा.
कोणाला? पुरुषाला.
हा.
चल.
देवा, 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 देवा.
एक नरू वाटू. कोण रे?
आडोशाला.
आडोशाला? तर जा ना, आडोशालाच बसा. नाही तर बसाल एखाद्याच्या उशाला म्हणजे झाला.
हे निघता मिळता आमचा दोघांचा आताच मटका फटकन फटल.
स्वर्गाहून सुख काय ते न्यारे, प्रभात काळी डमरेला अशीच नात रे, चल विलंब नको.
ओय टकल्या, ओय टकल्या, थांब ना, ओय.
ए.
ओय टकल्या.
अरे हो ना, हो, हाव मी टकल्या. अरे ये टकलेवरचा एक एक केस गलताना मी ह्या पाहिलाय.
हा?
मग अरे पण जाणून कोणी टकल्या होत असं नाही कारण, हा? जाणून बुजून कोणी टकल्या होत असेल? अरे संसाराचा व्याप, अनुवांशिकतेचा शाप, का बायकोचा ताप, हे तीन स्तंभावरही टकलेपणाचा शिकार करत असेल. काय? अरे कवा कवा वाटत मनाकडे टोपी घालावी. अरे पण घालावी का नाही घालावी, ह्यो मोठा सवाल आहे. कवा कवा वाटत तेल लावावा टकलेला का नाही लावावा, ह्यो दुसरा मोठा सवाल आहे.
हा?
पण अरे तर त्याच्यावर अजून त्याच्यापेक्षा मोठा सवाल आहे.
हा.
केस उकलावं ते कसं उकलावं, ह्यो फार भयानक सवाल आहे. ते अरे याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात येत आहे. अरे मन वैतागून जातं, भांबावून जातं, ना एकूच सवाल विचारायला वाटत होते निर्मात्यास. हे परमेश्वरा, अरे माझ्याच केस रोपणाच्या वेळी तू का एवढा निष्ठुर झालास? हा? अरे मलाच केस लावताना तू का रे एवढा कमिशन घेतलंस? हा? अरे मग मी ठरवला, हा? मी देवाला विचारला, अरे पण देवा, मला कसा काय तू केस कसा काय कमी लावलास? अरे मी त्याला बोललो, एखादा कडी कोपऱ्याला पडलेला एखादा केसाचा पुंजका माझ्या माथी जर लागला असता तर मीही दिसलो असतो रे इतरांपेक्षा चांगला. हा? पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग मी ठरवलं, गेलो आयुर्वेदाची आराधना केली, थापावा लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा, उडदाच्या डालीचा, कडुलिंबाच्या सालीचा की ते वडाच्या पारंबीचा. पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य.
हा.
मग उठलो, गेलो ताठ मानेने समोरच्या केस कर्तनकाराकडे, घेतलं तिथलं धारदार शस्त्र आणि छाटून टाकले मस्तकावरील एक आणि एक केस आणि होऊन गेलो टकल्या भंवरसिंग शेखावत.
अरे, काय कराय भांडता सकाळ सकाळीच? अरे, तुम्हाला माहित आहे काय? अरे, तो पुष्पा तुमच्याबद्दल काय काय सांगतो? हा?
ठेविली अनंती तैसेची राहावे, पारावर बसून लोकांची वाहने पाहावी.
काय?
अरे, तुम्हाला सांगतो, का शेखावतचा आखा आखा बसतो ना मार्केट
डाऊन होईल. अरे, पण कसा काय, कसा काय मला तर
अरे, त्यांनी नवीन बुलेट घेतले ना, ती पण करकरीत कोरी कट्ट. हा?
बुलेट घेतली?
हो.
थोडं मराठीत बोलाल का प्रभू?
हो हो, सत्य आहे हे विधान. असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे?
हो. या,
या, या, प्रभू या.
अरे, हा, पक्या शेठ, राम राम, राम राम. काय ना मग, कोडा दौरा? आमचे का? क्या? तोंड गोड? अरे ना, त्या कशाला?
काय? आपण एकदम मोठी उडी मारलाय ना.
अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणजे काय, आपल्या पोराला, आपल्या नाही, माझ्या पोराला.
हा, हा, त्या.
माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली. काय म्हणतात ती फटफटी, काय त्या चुलेट नाही, चुलेट नाही, काय त्या ना?
बुलेट का काय?
Bullet, bullet. हा, बुलेट घेतलाय ना, तेव्हा तुमचा तोंड गोड करायला.
तोंड गोड? अरे वा, वा, वा.
एक काय, दोन घ्या.
दोन घ्या.
तीन घ्या.
हा, नको.
अलिबाबांनी जास्त खर्च केलाय.
नको, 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 दोन, दोन, दोन. हा, हा, हा. हो का?
खा, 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 खा. अरे वा, वा.
लंगड्या, आता मी शांत बसणार, मी शांत बसणार, मी चलता हो का?
हा. हा?
आता खतरनाक काम करणार. ए बाबा, कोण पक्या काका आलाय का? बाबा, ये पक्या काका, त्यांचे पुष्पाला बुलेट घेऊन दिले. काय? बुलेट. आता तू पण मला 50,000 रुपये दे.
50,000?
हो.
मग ते कशाला?
अरे, गाडीचा डाऊन पेमेंट आहे बाबा.
हा.
पण देतोस का?
अरे, कसा? दे, दे. अरे काय, आपली पोरा एवढी पायपीट करत्यात ना, कॉलेजात जात्यात, हा? तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल मारायला पाहिजे का ना?
ए बघा, तू गप बस. माझे पोराला काय द्यायचं ना तर मी ठरवीन, समजलास? तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू. अरे, तू आता 12वीला आहेस, तुला उड्यातच काय ना ते गाडीची गरज आहे? अरे, कॉलेजात शिक, कुठेतरी नोकरीला लाग, त्याच्यानंतर घे ना एखादा बिरोंडा, हा?
अरे, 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 होंडा काय घेतोय काशा दादा? अरे, होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते ते. आईला, होंडा नको, त्याला ना मस्तपैकी लाखाची गाडी दे. काय ती FZ काय, झेड काय, झेड काय.
ए, तू आयझेड बिझेड इकडे करू नको, समजलास ना? चल चालू पडतो, चल लवकर. हो, एकदा तू निघ पटकन. अरे तो निघ. चल चालू पड.
ना, तुझा काय रे इकडं लंगड्या? तू चल, चल, निघ, निघ इकडच्या पटकन. अरे बाबू, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना, तर अरे असं मोठं चरडेला भोक असत, पायात फाटेल चपला, नाही बंडेला बंड्या, 3-3 दिवस एकच बंडी आम्ही घालत होतो.
अरे बाबा, अरे पण जमाना गेला बाबा आता. तो जमाना आता गेला, आता तसा नाही राहिला. अरे कॉलेजला जा, गाड्या हिंडवीन तेव्हा ना माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे.
बाबू, बाबू, गाडीची काय रे तुला गरज आहे एवढी लवकर? हा?
बाबा, तू गाडी मला घेऊन देणार आहेस का? गाडी घेऊन देणार आहेस का एवढा मला सांग. जर तू गाडी घेऊन देणार नसशील, तर उद्यापासून मी कॉलेज सोडलं असं.
अरे, असं नको रे करू. तुला गाडीच पाहिजे ना? अरे बाबू, तू शिकून ना मोठा साहेब होशील, मी तुझ्यासाठी फारच सपना पाहिले.
नाटक आहे ना त्याच्यात.
हा? तुला गाडीच पाहिजे ना?
हा, जवळच.
गाडीच पाहिजे ना? पण शिकून मोठा साहेब व्हायचा ना? चल, मी तुला गाडी घेऊन जातो मी.
हा, हा, ये. वाट पाहता, फोन कर परत.
इधर R15, हा? हा? एक मिनिट, हा. या घे हेल्मेट, हा?
हेल्मेट नको बाबा मला.
अरे, हेल्मेट घालायचं असतं त्याले का?
अरे बाबा, मी हेल्मेट घालीन बरोबर, पण हेल्मेट घालीन मग मला गावातली लोक पाहतील का? 3 लाखाच्या गाडीचा काय फायदा? हा?
अरे, तेव्हा बरोबर आहे.
एक काम कर बाबा, तू घरात जा, हा. मी जरा गावात चक्कर मारून येतो.
चालेल, चालेल. ए बाबू, हा. लवकर ये हो घरा, मी वाट पाहतो, हो.
जा, जा, जा.
अगं बाई, माझा पिंट्या. लवकर चल ना, लवकर, मना कुलूप आलाय दारूचा. एखाद घोट पेली ना, काही वेळ वाटलो.
अरे कुठे ओढतोस मला मारू? शिव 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 शिव. अनर्थ, उघड्या नेत्राने अनर्थ भोगतोय मी. अरे कुठे या मैत्रीच्या जाळ्यात अडकलो? मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे.
नारू, तुला यायचं आहे का नाही दारू पिया?
नाही, नाही, मी या पापक्षाणास बळी पडणार नाही.
मग झालं, आजपासून तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. हो, आई, मी मेहनत करू ना.
सुटलो रे बाबा एकदाचा, आता मोकळं वाटतं पांडुरंग.
ए दादा, एक काम कर, नवीन गाडी आहे आपली, मागं नंबर प्लेट लाव, गाडीच्या मागं, माझी मागं नको. आणि त्याच्यावर लिहा का बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलाय वाघानं.
ए वाघा, आज तू वाटतोस रे खरा वाघ, हा? नवीन गाडी, अभिनंदन, अभिनंदन. काय मग गाडीची पार्टी?
नवीन गाडी, पार्टी तर लागू.
मग पार्टी लागेल ना, पार्टी पाहिजे.
अरे पण
दे, दे, चावी दे, चावी दे, चावी दे. अरे थांब ना, म्हणजे अरे नवीन गाडी, नवीन राऊंड मारला पाहिजे, चावी दे. चल बस, बस गाडीवर बस, तू पण बस, ट्रिपल सीट बस, बसला?
हा.
भ्रुम, भ्रुम, भ्रुम.
लायसन नाही साहेब.
लायसन नाही, हेल्मेट नाही, ट्रिपल सीट, वरून गाडी फुल स्पीडला चालवतो होय. चला फाईन भरा फाईन.
हो साहेब, एक मिनिट जरा. गाडी आमची, रस्ता आमचा, ह्यो गाव आमचा, तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे?
बरोबर आहे.
आमचा काका सभापती, लावू का फोन?
लाव, लाव.
कुठं फोन आहे? बरं, तुम्हाला आला का?
अरे पुष्पा, परत गाडी थांबवली?
अरे थांब, फोन आलाय, तुमच्या वहिनीचा फोन आलाय, श्रीवल्लीचा. हॅलो. हा, हा. हे बघ, तुम्ही टेन्शन नको रे, पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय. चल बस.
ए, जवळ डॉक्टर, दारू प्यायला आला रे, दारू प्यायला आला. अरे, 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 त्याच्या आईला तिथं. तेव्हाच मी सांगतो का दारू पियाची तर लिमिटमध्ये पियाची. कशी पियाची? लिमिट. हा, एक कोण अरे काश्या दादा, ये शेखावत. नाही, हे आमचे दादा, नाही पुष्पा. नाही.
अरे, काय झाले?
अरे पण चुकी कोणाची आहे?
अरे चुकी राहू दे, पण आपण या चिकित्सकाकडे घेऊन जाऊ. तू जा, आपल्या बाबांना फोन कर.
अरे, अरे, कोण?
माहित आहे काय झालं?
थांब, थांब, काय झाला? हा? अरे, काय? काय? ए,
रक्त बांधून
अरे, शेखावत. ए, चल, चल, पुढे. दवाखान्यात, दवाखान्यात. ए.
हॅलो. अरे, याच्या जवळच आहो, तिथं कार्यक्रम चालला ना, नाटक, त्याच्या जवळच आहो.
ए, ए बाबू, अरे, ए बाबू, ए, अरे, काय झालं अरे? ए, अरे, अरे, कोणी आहे का डॉक्टर? अरे, ए बाबू, ए उठ ना. अरे, किती लागलंय हो? अरे बाबू, किती झालं डॉक्टर? अरे, डॉक्टर साहेब, पहा ना, पहा ना, माझ्या पोराला काय झालं? पहा ना डॉक्टर, लवकर चेक करा ना.
हॅलो. आपण मार्च हो. ओके. सगळं शरीराला तर काय लागलं नाही, खरचटलेलं पण नाहीये, पण बहुतेक बऱ्याच भरवेगात असेल तो. मस्तकाला आणि डोक्याला बराच लागलाय, त्याच्यामुळे रक्तस्रावही बराच झालाय आणि it's no more. मी काहीच करू शकत नाही आता.
अरे देवा, अरे लेका, मी तुझ्या दारावर तुला अरे तू या मला मात्र बघा देवा, आता मी आता कोणाच्या दारावर चालू? मित्रांनो, तुम्ही पाहता नाही काय परिस्थिती झाली. माझा एकुलता एक लेक होता. अरे तो अजून 12वीला शिक्षण घेत होता. त्याच्या हट्टापायी मी त्याला गाडी घेऊन दिली. अरे त्यांना कवा दारूचं व्यसन लागलं, आम्हाला मी समजला. हेल्मेट देत होतो त्याला मी, त्यांनी हेल्मेट पण लिहिला घेतला. ट्रिपल सीट बसला, त्याच्याकडे लायसन्स पण नाही. तुम्ही पाहता नाही काय परिस्थिती आली माझ्यावर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, थांबवा या, थांबवा, कोणीतरी थांबवा या, थांबवा.
अतिशय सुंदर हा ॲक्ट झालेला आहे. मनाला खिळवून ठेवणारा, वास्तव दाखवणारा ही नाटिका या ठिकाणी सादर केलेली आहे. हाच प्रश्न palghar जिल्ह्यामध्ये सातत्याने आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो आहे. मित्र हो, हीच